त्याने आज पिंपळेश्वर येथे डोंबिवली शहर शाखा राजेश मोरे, महेश पाटील या सर्वांच्या संकल्पनेतून डॉक्टरांना निरोगी दीर्घायुष्य लाभावं, अविश्रांत सातत्याने कार्यरत असलेले खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांना महामृत्युंजय जप करण्याचा उद्देश त्यांना निरोगी आयुष्य लाभावं आणि त्यांचं कार्य उत्तरोत्तर वाढावं, त्यांना संकटापासून दूर व्हावं आणि जी अरिष्ट असतील ती निघून जावी, ह्या यामागचा उद्देश आहे.
काय भावना दाटून आल्या ज्यावेळेस तुम्ही पूजेला बसला त्यावेळेस काय नेमकी एक संकल्पना होती किंवा काय भावना होती?
जी आमची भावना आहे त्या भावनेप्रमाणे महादेवांनी धैर्य द्यावं, आशीर्वाद द्यावा अशा भावना व्यक्त केली.
आपल्या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचा 4 तारखेला वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या सागाव येथील पिंपळेश्वर महादेव मंदिर येथे डोंबिवली शहर शाखा आणि कल्याण ग्रामीण या दोन्हीच्या माध्यमातून महामृत्युंजय जपाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांच्या आरोग्यास दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी यश निर्माण हो, काही येणारे संकट दूर हो, याच्यासाठी हा संपूर्ण कार्यकर्त्यांच्या वतीने हा महामृत्युंजय जपाचा जप करण्यात आलेला आहे. आम्ही भगवंताकडे, महादेवाकडे ही विनंती केली की त्यांना दीर्घायुष्य वाढो, त्यांना येणारं यश निर्माण हो, याच्यासाठी हा महामृत्युंजय जप आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांना मनापासून या दोन्ही शहर असेल ग्रामीण असेल दोन्ही प्रभागाच्या वतीने त्यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा.
चे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचा 4 तारखेला वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आता पिंपळेश्वर महामंदिरामध्ये महामृत्युंजय जपाचं आपण हवन केलेलं आहे. काय सांगाल?
माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब अविरत काम करत असतात. त्यांचा स्वतःच्या तब्येतीकडे सुद्धा लक्ष नसतं आणि त्यामुळे त्यांची तब्येत व्यवस्थित राहावे आणि निरोगी आयुष्य लाभावे यासाठी आज डोंबिवली शहर आणि ग्रामीणच्या वतीने महामृत्युंजय मंत्राचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे.
काय मागितलं तुम्ही आज देवाकडे?
नक्कीच साहेबांना दीर्घायुष्य लाभू दे आणि त्यांना निरोगी आयुष्य लाभू दे, त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला निरोगी आयुष्य लाभू दे, हीच आम्ही मागणी इथे केलेली आहे.